चला फ्रेंड्स, आता आपण चाललो आहे गावाला. हे बघा स्नो, स्नोचे पप्पा कसे रेडी झाले आहे आणि आता आम्ही निघत आहोत. चला वाटेत तुम्हाला सांगतोच कुठे चाललो आम्ही म्हणून.
तर आम्ही आलो आहे आता वर्धेमध्ये माझ्या मम्मीकडे. पण मम्मी काही घरी नव्हती, त्याच्यामुळे आम्ही प्लॅन केला की चला आपण हॉटेलमध्ये जेवण करायला जाऊ. आणि जेवण काय करायचं, स्नो असल्यामुळे आम्ही आता पार्सलच घेतलं आणि घरी गेल्यानंतर जेवण करू.
स्नो इकडे बघ, इकडे बघ. हाय स्नो, स्नो हाय कर, हाय. अली बापले.
इथे छान स्नोने खेळणे एन्जॉय केले. इथे छान खेळणे होते, खेळणे एन्जॉय करून आम्ही मग घरी निघालो.
आता वाजले रात्रीचे बारा.
चल नेने घेऊन. चलो.
या सरांनी आता चेहऱ्याला मास्क लावलं. हे सर काही झोपत नाहीये, कोरडे छोटे कोरडे.
चलो.
आणि ढोबळे मॅडम जे आहे त्याचा ड्रेस काही होऊन नाही राहिला आहे आणि माझं खूप डोकं दुखत आहे.
चलो.
पूर्ण लाईफ अशी कॉम्प्लिकेटेड झाली आहे, काही समजत नाही आहे.
लाईक करे, फॉलो करे.
आणि उद्या आणि उद्या आम्हाला सकाळीच जायचं आहे लग्नाला. आता काय माहिती उद्या सकाळी आम्ही किती वाजता उठू शकू, काय होईल बघू. आणि ही पोरगी किती वाजता झोपेन याची काही गॅरंटी नाही, आता बघू.
दीदू, ये दीदी, दे तुझं मावशी.
बापरे.
आम्ही सकाळी आपलं सगळं काही आवरून स्टेशनला पोहोचलो होतो आता.
बेटा थोडी कॅश घेऊन जा.
अगं आई, माझ्याकडे पीएनबी वन ॲप आहे. चहाची टपरी असो किंवा शॉपिंग मॉल, प्रत्येक जागी स्कॅन करून युपीआय पेमेंट करू शकतो. म्हणजे आता कॅशची काही
या व्हॉट्सअप आहे मीडिया nine one seven six zero five one five one five या अठराशे अठराशे दोन हजार एकवीस.
स्नो, हे स्नो.
प्रत्येक जागी स्कॅन करून युपीआय पेमेंट करू शकतो. म्हणजे आता कॅशची काही गरज नाही. पीएनबी वन ॲप युपीआय पेमेंटसाठी पंजाब नॅशनल बँक, भरोसे का प्रतीक.
मग मॅडमचं झालं खाऊ घेणं सुरू. मॅडमला खाऊ पाहिजे होता, खाऊ घेतला.
स्नो आज फर्स्ट टाईम ट्रेनमध्ये बसेन आणि फर्स्ट टाईम एवढ्या जवळून स्नोने ट्रेन बघितली होती. आम्ही आता इथे बडनेरा स्टेशनला पोहोचलो होतो. नाश्ता वाश्ता झाला होता आणि आम्ही आता इथून अमरावतीला जात होतो. आता आम्ही इथे पोहोचलो होतो आणि आता इथून आम्हाला ॲटोने जिथे लग्न होतं तिथे जायचं होतं. हे आता आमच्या पिंकीताईचं घर आहे, क्वार्टरवर राहते. आणि बघा किती छान क्वार्टर्स आहे आणि आम्हाला छान वाटलं होतं इथे येऊन. आणि स्नो बघा हिच्या ह्या गेटजवळ किती छान खेळत होती. आणि हे छान छान लग्न छान पार पडलं. खूप छान दिसत होते दोघंही. हे दोघंही माझे मामा आणि मामी होतात. या दोघांनाही कॉंग्रॅच्युलेशन्स लग्न झालं म्हणून. हे आमची महिला मंडळ, या माझ्या बहिणी सगळ्या, ह्याही सगळ्या बहिणी, जावई लोक आणि आम्ही. आणि आता आम्ही निघालो होतो. परतीचा प्रवास आमचा सुरू झाला होता आणि इथून आम्ही आता वर्धेला जात होतो ट्रेनमध्येच. माझ्यासोबत माझे मम्मी
Dhamgaon. May I have your attention, please? It is dangerous to travel on the footboard or lean out of a running.
इथे फक्त आम्ही आमचे कपडे चेंज केले होते, मेकअप वगैरे तसाच होता.
स्नोचे पप्पा चालले स्नोच्या आजीकडे, आम्हाला घरीच ठेवलं. मन स्नो पप्पा बरोबर जा ना, पोहोचल्यावर कॉल कराल हा.
जा बाबा घूर. बघा स्नोचे पप्पा निघाले आणि ह्या दोघींची स्वारी निघाली, चालल्या फिरायला. आणि तिकडनं आल्यानंतर यांनी मस्त भांडे घासले आणि स्नो मस्त मजा घेत आहे बघा तुम्ही. आणि इथे होती माझ्या फ्रेंडची मेहंदी आणि बांगड्या भरणे प्रोग्राम. इथे आम्ही गेलो होतो. ही आहे ती माझी फ्रेंड.
काल थोडीशी केली.
कुत्र्या उत्र्यानं गीता नाही तोंड लावली ना?
मागे कुत्री येते का?
नाही का?
आतमध्ये नाही येत कुत्रे.
मग आणि आतमध्येच बसून होतो तुमच्या घरी कुत्र. मी तिथे इले
घेतीले लढवू नको.
कोणता हे पण लावत नाही तोंड, तोंड नाही लावत.
घरी कोणीच नव्हतं ना कुत्रा आतमध्ये
पण तोंड नाही लावत.
अशी घडी ठेवली होती आणि हळदीसाठी आम्ही आता रेडी होऊन जाणार होतो.
पाहिजे म्हणते, ही नाही पाहिजे. नाही
नाही नाही मी खात नाही काही.
हो तूच काय ते, मी नाही खात.
एवढ्या थंडीत पा कशी उघडी आहे हे पोरगी, असं कपडे नाही काही नाही, पा किती मज्जा येते हिला. कसं वाटतेस नू?
हो तूच काय तूच काय तूच काय, मी नाही खात.
कसं वाटतेस नू?
हो तूच काय.
छान वाटते का? मस्त वाटते?
हो हो. नाही नाही नाही.
नाही वाटत? नाही वाटत तरी कशी खात आहे मग?
हाय.
आता आपण चाललो स्नोचं मुंडन करायला. भेटूच आपण थोड्या वेळात.
हाय, आम्ही चाललोय म्हणा मार्केटला. मार्केटवरून आल्यावर आमचे स्नोचे केस कट होईल.
खुश पाहिजे आमचा चाय.
आम्ही आहोत चायचे शौकीन. आता आम्ही चाय वगैरे घेतला मार्केटमध्ये आल्यानंतर आणि स्नोच्या पप्पांनी चिकन रोस्ट बनवायचं होतं, त्याच्यामुळे चिकन वगैरे घेतलं. आणि आता आम्ही थोड्याच वेळात निघू इथून आणि निघाल्यानंतर स्नोचं करू मुंडन. ह्या बाळाला आली होती झोप, बघा हिचे डोळे. आणि स्नोचे पप्पा आता चिकन घेत आहे. बाळ मार्केटमधून येता येताच मस्त झोप गे झोपी गेलं होतं, म्हणून छान केस वगैरे तिने कापू दिले. मग घरी आल्यावर छान झोपली ती. आणि इथे मी तिला अंड्याचा गर लावून देत होती, म्हणजे तिचे केस पातळ असल्यामुळे थोडे जाड येते असे सगळेजण बोलत होते, त्याच्यामुळे गावरानी अंड्याचा गर मी तिला लावत होती. आणि ती बघा कशी हात लावून बघत होती, तिला काहीतरी जाणीव होत असेल.
थांबा ना.
आणि आमची जाण्याची वेळ आली की माझ्या मम्मीचं रडणं होते सुरू. बघू शकता कशी रडते, प्रत्येकदा माझी मम्मी अशी रडते. माझ्यासाठी माझी मम्मी कधीच रडली नाही, पण स्नोसाठी मात्र नेहमी रडते.
Snow bye bye bye
bye करून दे.
bye Snow bye.
आमचा प्रवास काही खूप दूरचा नव्हता नव्हता एका तासाचा आमचा प्रवास होता. तरी तुम्ही बघू शकता आमच्याकडे बॅग किती सारे होते.
हा बाय स्नो.
आणि जेव्हा आम्ही निघालो तेव्हा स्नो तिच्या मावशीसाठी आणि नानीसाठी बघा कशी रडत होती.
अम्मा.
आता तिने रजवण
हम्म.
आंघोळ कर. तो मग त्याच्यासाठी पाणी ठेवते.
हो.
इथे आपण आपल्या सोसायटीमध्ये पोहोचलो होतो.
आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ रे. जा मम्मीकडे जा, जा मम्मीकडे जा, चालत चालत जा मम्मीकडे जा. ये आता परत परत ये पप्पाकडे, ये पप्पाकडे ये परत.
कोको म्हणून दाखव. कोको कोको म्हण, कोको म्हण, कोको
कोको म्हण, कोको
कोको म्हण.
कोको दिदू कोको कोयो कोयो ओ पप्पा ये ये यो अम्मा ये.
आणि घरी आल्या आल्या अशी मस्त्या करत होती. हिला खूप छान वाटलं की एवढ्या दिवसांनी आपल्या घरी आली. खूप मज्जा करत होती, खूप मस्ती करत होती, आपल्या सगळ्या वस्तू चेक करत होती, बघत होती.
हो उभा हो, उभा हो, उभा हो.
आणि मग स्नोचं आम्ही छान केलं थीम सांताक्लॉसची आणि
कोयो कोयो.
आल्याबरोबर या टकलूच्या झाल्या मस्त्या सुरू.
पुन्हा हिच्या मस्त्या झाल्या सुरू.